राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातील नांदेड, हिंगोली, यवतमाळ आणि परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जिल्हाधिकारी कार्यालयांच्या माध्यमातून पीक विमा योजनेअंतर्गत अधिसूचना काढण्यात आली असून प्रभावित शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण करून प्रस्ताव शासनाला पाठवले. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी हे प्रस्ताव मंजूर करण्यात आले होते, परंतु आचारसंहितेमुळे केवायसी प्रक्रिया थांबली होती. आता निवडणुका संपल्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर झाल्या त्यांनी केवायसी पूर्ण करून पाच डिसेंबर पासून अतिवृष्टी नुकसान भरपाईची वितरण प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. हिंगोली जिल्ह्यासाठी जवळजवळ पाचशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. परभणी जिल्ह्याचा पीक विमा वितरण दोन डिसेंबर नंतर सुरू होणार आहे. इतर जिल्ह्यांमध्येही पुढील आठवड्यात ही प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांचे प्रस्तावही शासनाला प्राप्त झाले असून त्यांचे जी आर लवकरच निर्गमित केले जातील. सव्वीस जिल्ह्यांचे जी आर निर्गमित करण्यात आल्या. ज्या शेतकऱ्यांची नावं या यादीत आहेत त्यांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण करून अनुदान प्राप्त करू शकतात. उर्वरित शेतकऱ्यांनी प्रतीक्षा करावी. त्यांचे जी आर निर्गमित झाल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळेल. आम्ही वेळोवेळी या प्रक्रियेबद्दल नवीन अपडेट देत राहू. शिवशाही बस उलटून गोंदियात भीषण अपघात, मृतांचा आकडा वाढला, उपस्थितांचे डोळे पाणावले. भंडाऱ्यावरून गोंदियाला जाणारी एस टी महामंडळाची भरधाव शिवशाही बस शुक्रवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास खजरीटव्वा गावाजवळ उलटली. यानंतर ही बस सुमारे वीस फूट अंतरापर्यंत घासत गेली. या भीषण अपघातात अकरा प्रवासी ठार तर एकोणतीस प्रवासी जखमी झालेत. यापैकी दहा प्रवाशांची प्रकृती गंभीर आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. भंडारा गोंदिया ही लाखणी साकोली मार्गे जाणारी शिवशाही बस चाळीस प्रवासी घेऊन निघाली. सडक अर्जुनी गोंदिया मार्गावरून जात असताना खजरीटव्वा गावाजवळ दुचाकीला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बस चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटले आणि बस उलटली. या धक्क्यानं बसमधील काही प्रवासी बाहेर फेकले गेले. यामध्ये अकरा प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. जखमी प्रवाशांचा आक्रोश कानी पडताच शेजारच्या शेतात काम करत असलेले शेतकरी आणि शेतमजूर मदतीसाठी धावून आले. यानंतर संपूर्ण गावच घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतली.
रुग्णवाहिकांच्या मदतीनं जखमींना तातडीनं गोंदियाच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काही किरकोळ जखमींवर गोरेगाव ग्रामीण रुग्णालयात आणि डव्वा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलंय. अपघातानंतर बस चालक प्रणय रायपूरकर यानं घटनास्थळावरून पळ काढला. अपघाताच्या नेमक्या कारणाचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. या अपघातानंतर गोंदिया कोमारा मार्गावरील वाहतूक काही काळ बंद पडली होती. सत्ता स्थापनेचा तिढा कायम, फडणवीस मुख्यमंत्रीपदी निश्चित. महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. तथापि गुरुवारी रात्री दिल्लीत ज्येष्ठ नेते अमित शहा यांच्या उपस्थितीत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत देवेंद्र फडणवीस यांचे मुख्यमंत्रीपद निश्चित झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळतीये. परंतु गृह खाते कोणाकडे राहील यावरून भाजप आणि शिवसेना यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानकपणे सातारा जिल्ह्यातील दरे या आपल्या मूळ गावी रवाना झाल्यामुळे नव्या सरकारचा शपथविधी आणि खाते वाटपाबाबत शुक्रवारी होणारी बैठक रद्द करण्यात आली आहे. सोबतच भाजप विधिमंडळ पक्षाची नेता निवडीसाठीची बैठकही लांबणीवर पडली आहे. या घडामोडीमुळे नव्या सरकारचा शपथविधी दोन ऐवजी पाच डिसेंबरला होण्याची शक्यता वर्तवली जाते. गृह खात्यावरून महायुतीत मतभेद तीव्र झालेत. शिंदे गटाला उपमुख्यमंत्री पदासोबत गृह खातेही मिळावे अशी मागणी आहे, तर भाजप गृह मुख्यमंत्र्यांकडेच खाते ठेवण्याच्या भूमिकेवर ठाम आहे. शिंदे गटाला नगर विकास खात्यासह आठ ते नऊ खाते देण्याचा प्रस्ताव देण्यात आलाय, परंतु यामुळे शिंदे नाराज असल्याचं समजतंय. या विषयावर तोडगा काढण्यासाठी पुढील आठवड्यात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दिल्लीत पुन्हा एकदा बैठक घेण्याची शक्यता आहे. महायुतीची मुंबईतील बैठक रद्द झाल्यामुळे ही चर्चा नव्यानं सुरू होण्याची अपेक्षा आहे. राज्यात निचांकी तापमानाची नोंद, तापमान सहा अंशावर. बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणालीमुळे उत्तरेकडील शीतवाऱ्यांचे प्रवाह वाढल्याने राज्यात हुडहुडी वाढली आहे. मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट आली आहे. जेऊर इथं यंदाच्या हंगामात प्रथमच निचांकी सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आजपासून दिनांक तीस नोव्हेंबर रोजी किमान तापमानात काहीशी वाढ होण्याची शक्यता आहे. तरी राज्यात गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. देशाच्या उत्तरेकडील थंडीचा कडाका तीव्र होऊ लागलाय. शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी पंजाबमधील आदमपूर इथं देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. जेऊर इथंही तापमानाचा पारा सहा अंशावर घसरलाय. धुळे येथील कृषी महाविद्यालय आणि परभणी येथील वसंतराव नाईक कृषी महाविद्यालय विद्यापीठ इथं निचांकी आठ अंश तापमानाची नोंद गेली आहे. अहिल्यानगर, पुणे, जळगाव इथं दहा अंशापेक्षा कमी तापमानाची नोंद झाली.
दरम्यान शुक्रवारी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर पर्यंत सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी सांताक्रूज इथं उच्चांकी तेहतीस पूर्णांक पाच अंश तापमानाची नोंद झाली. आजपासून दिनांक तीस नोव्हेंबर रोजी राज्यात किमान तापमानात दोन ते चार अंशाची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. किमान तापमानात वाढ होणार असली तरी गारठा कायम राहण्याची शक्यता आहे. आज चक्रीवादळ धडकणार, या भागाला अलर्ट जारी. नैऋत्य बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणालीची डीप डिप्रेशन तीव्रता हळूहळू वाढतीये. शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी ही प्रणाली नागापट्टणम पासून तीनशे किलोमीटर पूर्वेकडे, पुदुचेरी पासून तीनशे चाळीस किलोमीटर, चेन्नई पासून तीनशे ऐंशी किलोमीटर आग्नेयेकडे होती. ही चक्रीवादळ प्रणाली आज दिनांक तीस नोव्हेंबर रोजी दुपारपर्यंत तामिळनाडू आणि पुदुचेरी दरम्यान असलेल्या कराईकल आणि महाबलीपुरम जवळ किनाऱ्याला धडकण्याचा अंदाज आहे. यावेळी पूर्व किनाऱ्यावर ताशी सत्तर ते नव्वद किलोमीटर वेगानं वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान कृषी बाजार भाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.